नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या तीन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, ह्यासारख्या अनेक विषयांचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये पहिल्यांदा आपण शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत माहिती बघूया. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही इथे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. त्याचसोबत आपण दररोज सकाळी 9 ते 10:30 या वेळेत जे लाईव्ह मार्केट सेशन घेतो तर त्याचं अलर्ट सुद्धा आता ॲपच्या नोटिफिकेशन मार्फत दिले जातात. तुम्हाला 8:30 ते 8:45 वाजता सकाळी याचा अलर्ट येतो ॲपच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून. त्याच्यामध्ये जो मेसेज असतो त्याच्या खाली जॉईन बटन असतं. तुम्ही सकाळी बरोबर 9 वाजता जर त्या जॉईन बटनला क्लिक केलं तर तुम्ही लाईव्ह सेशन यूट्यूबवर जाऊन डायरेक्ट अटेंड करू शकता. तर अशा एक एक सर्व्हिसेस आपण आता ॲपच्या माध्यमातून द्यायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत कमेंटमध्ये सुद्धा जी पहिली कमेंट आहे, ज्याला आपण पिन कमेंट म्हणतो, त्यामध्ये ह्या लिंक्स उपलब्ध आहेत. तर ते ॲप अवश्य डाउनलोड करून इन्स्टॉल करा. तर हे झालं ॲप विषयी. आता आपण पेड कोर्सेस विषयी माहिती बघू आणि त्यानंतर आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूया. तर शेअर मार्केट मराठीचे 4 पेड कोर्सेस सध्या चालू आहेत, ज्यामध्ये आत्ता आपण नवीनच लॉन्च केलेला जो आत्मा कोर्स आहे, ज्यामध्ये शेअर मार्केटचं विश्लेषण आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल ॲनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या 4 शास्त्रांवर आधारित मार्केटचं विश्लेषण करतो. आणि आत्तापर्यंतचा आपला अनुभव असा आहे की 90 ते 95% आपण ॲक्युरेटली मार्केटचं प्रेडिक्शन करू शकतो. तर तुम्हाला सुद्धा ज्या पद्धतीनं मी विश्लेषण करतो आणि मी ज्या पद्धतीनं प्रेडिक्शन करतो त्या पद्धतीनं तुम्हाला सुद्धा जर करायला शिकायचं असेल तर आपण आत्मा कोर्सला प्रवेश घेऊ शकता.
आता याच्या ऑगस्ट बॅचसाठी प्रवेश सुरू आहे. त्याबरोबर आपले उरलेले जे कोर्सेस आहेत, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे, कॉम्बो कोर्स आहे. आता कॉम्बो कोर्स म्हणजे काय, तर मनी मशीन कोर्स आणि ऑप्शन Trading कोर्सला एकत्रित करून आपण कॉम्बो कोर्स दिलाय. तर अशा पद्धतीनं ह्या चारही कोर्सेसला ॲडमिशनसाठी सध्या आपल्याला ॲपमध्ये प्रवेश सुरू आहेत. तुम्हाला जर ह्या कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल किंवा जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही पेड कोर्स असा आपल्याला ह्या दोनच शब्द असेच्या असे टाईप करा व्हॉट्सअप मेसेजमध्ये आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला पाठवा. नंबर आहे 9405927989. या नंबरला पाठवा, रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. तर हे झालं पेड कोर्सेस विषयी. आपण आता आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी सगळ्यात पहिल्यांदा बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीचा का, तर कारण आपण बँक निफ्टीसाठी काल सगळ्यात पहिल्यांदा विश्लेषण केलं होतं. मी तुम्हाला काल आठवत असेल किंवा कालचा व्हिडिओ जर बघितला असेल तर आजच्यासाठी एक लेव्हल दिली होती 55,690. ह्या लेव्हलचं महत्त्व असं सांगितलं होतं की ही मेक ऑर ब्रेक लेव्हल आहे. म्हणजे काय, जर इथून बाउन्स येणार असेल किंवा इथून तेजी होणार असेल तर ही लेव्हल आज ब्रेक होता नाही असं काल सांगितलं होतं. मात्र जर एकदा ही लेवल ब्रेक झाली तर मात्र काय होऊ शकतं, तर मात्र आपल्याला एक मोठं सेलिंग येऊ शकतं आणि मग सेल ऑन राईज होऊ शकतं, जे आपल्याला बघायला मिळालं. राईज जरी झालं तरी परत जाऊन सेलिंग होऊ शकतं, ह्याला सेल ऑन राईज असं म्हणतात. तर ते आपल्याला बघायला मिळू शकतं. आज काय झालं बघा, गॅप डाऊन ओपन झालं, ह्या लेवलच्या खाली ओपन झालं. खाली ओपन झाल्यावर थोडंसं वर यायचा प्रयत्न झाला. आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा जो एरिया असतो या एरियामध्ये रेझिस्टन्स घेतला जातो. जर गॅप अप ओपन झालं, खाली यायला लागलं तर इथे सपोर्ट घेऊन वर गेलं असतं. खाली ओपन झालंय, वर आलं, खाली गेलं. म्हणजे हा एरिया जो आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा असतो ना, हा फार क्रिटिकल असतो आणि त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला सपोर्ट किंवा रेझिस्टन्स अनेक वेळेला घेताना बघायला मिळालं. आता इथे बघितलं तुम्ही 21 तारखेला गॅप अप ओपन झालं होतं, त्यानंतर जे सेलिंग आलं तुम्ही चेक करू शकता, आदल्या दिवशीचा क्लोजिंगच्या एरियामध्ये आल्यानंतर रिव्हर्सल होऊन वर गेलं. आज सुद्धा असंच झालं, इथे आपल्याला हे झालं, रिव्हर्सल होऊन खाली गेलं. वर गॅप अप ओपन झालं तर रिव्हर्स होऊन वर जातं, गॅप डाऊन ओपन झालं तर रिव्हर्स होऊन पुन्हा खालीच जातं. अशा प्रकारे आपल्याला अनेक वेळेला गोष्टी बघायला मिळतात. इथे सुद्धा बघा, गॅप डाऊन ओपन झालं होतं, आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा एरिया जो होता ओपन झाल्यानंतर त्या एरियापर्यंत गेलं आणि मग सेलिंग आलं होतं. तर तुम्ही जर असं थोडंसं बॅक टेस्टिंग मागे जाऊन केलं तर तुमच्या लक्षात येईल गॅप अप किंवा गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर आदल्या दिवशीचा जो क्लोजिंगचा एरिया असतो तो फार महत्त्वाचा असतो. अशा बारीक बारीक गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर ट्रेडर बनताना आपल्याला त्याचा फार उपयोग होऊ शकतो. त्यानंतर काय झालं, खाली गेलं. खाली जाताना आपण ह्या पहिल्या दोन टार्गेट दिली होती, याच्या खालची टार्गेट दिली नव्हती, पण ही दोन टार्गेट दिलेली होती. ती दोन्ही टार्गेट पहिल्या 15 मिनिटातच आली. खाली गेलं जशी अपेक्षा होती. आणि मी सांगितलं होतं की इथनं जर खाली आलं तर जेव्हा कधी बाउन्स येईल त्यानंतर सुद्धा सेल ऑन राईज होणार, बरोबर. तर तो बाउन्स झाला पण त्यानंतर सेल ऑन राईज झालं. आणि तुम्हाला आता मी त्याचं सुद्धा एक वैशिष्ट्य दाखवतो की प्रत्येक गोष्ट ना ठरल्याप्रमाणे होते. म्हणजे तुमच्या इथे लक्षात येईल बघा, सेल ऑन राईज होण्यापूर्वी सुद्धा इथे तुम्हाला त्याचं इंडिकेशन मिळालं होतं. ही हाय गेला, इथपर्यंत लो बनलं, इथून वर गेलं, इथून खाली आलं, एम पॅटर्न बनला, पहिला हाय वर होता, दुसरा हाय खाली होता, हा लो ब्रेक झाला. तुम्ही इथे एंट्री घेऊ शकत होतात. 1:1 पेक्षा जास्त टार्गेट तुम्हाला बघायला मिळालं. म्हणजे Trading हे अजिबात अवघड नाहीये, फक्त आपल्याला काय व्हावं लागतं, आपल्याला संयमानं वाट बघावी लागते, बरोबर. आपण जर चुकून एवढं सगळं सेलिंग होतंय बघून इथे कुठेतरी एंट्री घेतलीत, बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांची चूक काय होते की एवढं आधी अंदाज नसतो, त्यामुळे आधी वाट बघत राहतो आपण, अरे बापरे एवढं सेलिंग झालंय, इथे कुठेतरी एंट्री घेतली जाते, मग नेमकं त्यावेळेला वर जातं आणि तास दोन तास आपण इकडे वर अडकून पडलो की मग कंटाळून सोडून देतो, मग परत खाली जातं, बरोबर. असं न करता आपली एक सिस्टीम ठरवली पाहिजे आणि त्या सिस्टीमनुसार जर ट्रेड केलं तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं मार्केटमध्ये खूप मोठे ट्रेड करण्याची किंवा खूप दिवसाला 5-10 ट्रेड करण्याची गरज नाही, 1-2 ट्रेड चांगले मिळाले तेवढ्यावर आपण थांबू शकतो. तर माझ्या मते तुम्हाला बऱ्यापैकी आयडिया आली असेल. आपण आता काय करूया, या सर्व लेवल्स आहेत, या सर्व लेवल्स आता काढून टाकूया आणि आता डेली टाइम फ्रेमवर आणि वीकली टाइम फ्रेमवर विश्लेषण करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी काय करतो, वीकली टाइम फ्रेमला जातो. बँक निफ्टीचा चार्ट वीकली टाइम फ्रेमवर ओपन करतोय. वीकली टाइम फ्रेमवर ओपन केल्यावर तुम्हाला काय लक्षात येतंय बघा की मागच्या आपल्याला इथे जर बघितलं तर 1 2 3 4 5 6 आठवडे आपल्याला कंटिन्युअस सेलिंग होत होतं आणि त्यानंतर आपल्याला एक बाउन्स मागच्या आठवड्यात एक बाउन्स झाला होता, या आठवड्यात गॅप अप ओपन झालं पण पुन्हा खाली येताना दिसतंय. आता हे जे काही चित्र आपल्याला इथे तयार झालंय हे काही चित्र फारसं चांगलं नाहीये. ओके, याचा अर्थ काय होतोय की इथे सुद्धा एम पॅटर्न बनू शकतोय. म्हणजे आता इथे जर तुम्ही बघितलं तर ही तेजी झाली होती, सेलिंग आलं, परत तेजी होऊन परत आता खाली येते, तर एम पॅटर्न बनू शकतो. आणि असा जर बनला तर तो आपल्याला आणखीन बँक निफ्टीला खाली घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे हे ज्या पद्धतीनं आपल्याला ही कॅन्डल तयार झाली आहे, ही कॅन्डल काही चांगली कॅन्डल म्हणता येणार नाही, बरोबर. ही बेरिश कॅन्डल आहे. हा जर लो ब्रेक झाला तर हा लो ब्रेक व्हायला फार काय वेळ लागणार नाही, पण इथे थोडा सपोर्ट पण आहे, त्यामुळे थोडंसं इथे सबुरी ठेवली तर आपल्याला खालच्या बाजूला इथे काय होतंय, इथे बाउन्स येतोय का सेलिंग येतंय, तर ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो. सेलिंग येऊ शकतं का बाउन्स येऊ शकतो आणि त्याच्यामध्ये कोणती टार्गेट्स येऊ शकतात. आत्ता फक्त तुम्हाला काय करतोय, एक अंदाज देतोय की कशा पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट होऊ शकते. तर ह्या पद्धतीनं आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये दिसतंय. आता आपण डेली टाइम फ्रेममध्ये जाऊन चेक करूया. डेली टाइम फ्रेममध्ये जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला मी नेहमी सांगतो, टाइम फ्रेम कोणतीही असो, तुम्हाला जर बारकाईनं बघत गेलात आणि फक्त एम पॅटर्न आणि डब्ल्यू पॅटर्नवर जरी लक्ष ठेवलं तरी तुम्हाला खूप चांगले ट्रेड प्रत्येक टाइम फ्रेममध्ये मिळू शकतात. इथे जर तुम्ही बघितलं तर तेजी झाली होती, खाली आलं, परत वर गेलं, परत खाली येतंय, एम पॅटर्न बनलाय, लो ब्रेक झाला, चांगल्या पद्धतीनं आपल्याला टार्गेट आलं. किती टार्गेट आलं कसं बघायचं असतं ते पण मी सांगितलं होतं. इथे जायचं, शॉर्ट पोझिशन घ्यायची, शॉर्ट पोझिशन इथे एंट्री घेतली असती, स्टॉप लॉस आपला इथे असणार असता. आतापर्यंत इथपर्यंत आलोय आपण 1:1.14. ओके, 1:1.14 म्हणजे आपल्याला 1:1चं टार्गेट डे टाइम फ्रेमला पण आलंय बघा. आणि मी नेहमी पहिलं सांगतो की 1:1चंच टार्गेटचा विचार करा, नंतर पुढे विचार करता येईल. तर ते टार्गेट इथे आपल्याला आलेलं आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की सर 1:1चं टार्गेट घेऊन आपण सक्सेसफुल होऊ शकतो का, बरोबर? कारण तुम्ही बरेचसे इतर यूट्यूब चॅनल बघितलेले असतील, अनेकांकडनं माहिती घेतलेली असेल. थेरॉटिकल माहिती सांगणाऱ्यांना काय होतं की 1:1 टार्गेट कधी आपल्याला सक्सेसफुल बनवू शकत नाही, एवढंच तुम्हाला कळलं असेल. पण प्रॅक्टिकली जर बघितलं तर एम पॅटर्नचा सक्सेस रेट किती आहे? सक्सेस रेट आहे जवळजवळ 65%, 70% ते 80%. म्हणजे 60% ते 80% अशी रेंज पकडा, कमीत कमी 60% धरा, जास्तीत जास्त 80% आहे. म्हणजे ह्या दोघांचं जर आपण हे काढलं, मीन काढलं, तर 70% आपल्याला सक्सेस रेट आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे जेव्हा तुम्ही 70 वेळा ट्रेड घ्याल, काय होईल, 100 ट्रेड घेतलेत, 70 ट्रेड तुम्हाला सक्सेस मिळवून देणार. त्यामुळे त्याच्यामध्ये काय होईल, 70 रुपये तुम्हाला प्रॉफिट होईल, आपण असं समजूया. आणि जे 30 ट्रेड तुमचे फेल जातील त्याच्यामध्ये तुम्हाला 30 रुपये लॉस होईल, तरीही तुम्ही 40 रुपये प्रॉफिटेबल राहाल. पण हे कसं केलं पाहिजे, आपल्याला अतिशय नियम पाळून सर्व गोष्टी केल्या पाहिजेत, बरोबर. प्रॉफिट अँड लॉस हा मार्केटच्या गेमचा पार्ट आहे, बरोबर. तर त्यामध्ये आपल्याला कशावर अवलंबून राहायचं असतं, आपल्याला सक्सेस रेट किती आणि कन्सिस्टन्सी किती आहे त्याच्यावर अवलंबून राहिलात तर ऑटोमॅटिकली तुम्हाला काय होऊ शकतं, खूप चांगले रिझल्ट मिळू शकतात. 100% कुणी जर सांगत असेल तुम्हाला की हे वापरा आणि 100% प्रॉफिट करा, 100% मार्केटमध्ये काही असत नाही, बरोबर. प्रत्येक गोष्टीची एक प्रोबॅबिलिटी असते, शक्यता असते.
त्यानुसार आपल्याला काम करायचं आहे. तर माझ्या मते तुम्हाला बऱ्यापैकी आयडिया आली असेल. आणि हे झालं बँक निफ्टीमध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधले केलेलं विश्लेषण. आता आपण काय करूया, सेन्सेक्सवर जाऊया आणि शेवटी निफ्टीवर येऊया. सेन्सेक्समध्ये येतो. सेन्सेक्समध्ये मी तुम्हाला ही लेवल दिली होती, बरोबर, आणि सांगितलं होतं ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे, त्याच्या वर ओपन झालं, बरोबर. बँक निफ्टीमध्ये खाली झालं होतं, सेन्सेक्समध्ये वर ओपन झालं, वर जायचा प्रयत्न झाला, आदल्या दिवशीचा क्लोजिंगचा एरिया होता, रेजिस्टन्स घेऊन खाली आलं, याच्या खाली टिकलं, छोटी छोटी टार्गेट दिली होती पहिली आणि सांगितलं होतं ह्याच्या खाली टिकलं तर सेल ऑन राईज होईल. तुम्ही चेक करू शकता, खाली आलं, राईज झालं, सेल झालं, परत राईज झालं. एम पॅटर्न बनायला पाहिजे ना, सेलिंग एम पॅटर्न बनल्याशिवाय येत नाही. एवढी गोष्ट जरी तुम्ही अगदी व्यवस्थित मनात फिक्स केलीत ना तरी तुम्हाला Trading करणं खूप सोपं होऊन जाणार आहे. जे मगाशी सांगितलं, निफ्टीसाठी सांगितलं, ह्याच्यात वाट बघावी लागते आणि बऱ्याच जणांना काय पाहिजे असं सारखे ट्रेड घेता आले पाहिजेत, असं नसतं. मी नेहमी ट्रेडरचं उदाहरण वाघाबरोबर करतो. वाघ अशा पद्धतीनं शिकार करतो, अशा पद्धतीनं लपून राहतो आणि वाट बघत राहतो की शिकार टप्प्यात आली पाहिजे, कारण त्याला जास्त धावायचं नसतं, कमीत कमी धावून पटकन पकडून पटकन खाता आलं पाहिजे. ते तत्व जर तुम्हाला इथे Trading मध्ये करता आलं असतं, तुम्ही काय कराल, इथे कुठेतरी जर समजा हे केलं, तिथे काहीच नाहीये, इथे तुम्ही समजा पुट केलं तर तुम्हाला खूप धावावं लागणार, परत खाली येणार, इथे तुम्ही घेतलंय, इथे तुम्हाला काय फायदा होणार नाही, परत धावावं लागणार आणि मग नंतर कधी ह्याच्यामध्ये वेळ भरपूर जाणार, किती प्रॉफिट होईल सांगता येत नाही. त्यापेक्षा थांबून राहा, प्रॉपर एम पॅटर्न बनू द्या. एम पॅटर्न बनल्याशिवाय सेलिंग येतच नाही, डब्ल्यू पॅटर्न बनल्याशिवाय तेजी होतच नाही. तुम्ही किती मागे जाऊन बॅक टेस्ट करा, मी सांगतो हे चुकीचं दिसलं, एखादं एक्सेप्शन दिसणारच, कारण 70%च रिझल्ट आहे, म्हणजे 30% वेळेला एक्सेप्शन दिसणार, त्याला इलाज नाही, ते सोडून द्या, बरोबर. तर तुमच्या लक्षात येईल की ऑटोमॅटिक इथे काम होतंय. इथे बघा, वर गेलं, इथपर्यंत खाली आलं, परत वर गेलं, परत खाली येतंय. एम पॅटर्न बनला, ब्रेकआउटला खूप चांगला ट्रेड मिळाला. इथे सुद्धा कदाचित 1:1 चा मिळाला असेल, कदाचित मिळाला नसेल, तिकडे मी कॉन्फिडेंटली दाखवलं, इथे आता तुमच्या समोरच टेस्ट करतोय. आपल्याला हे करूया, 1:1 मिळालं का चेक करूया, कारण तिकडे बँक निफ्टीमध्ये मी ट्रेड केला होता त्यामुळे मला माहिती आहे. ओके, इथे बघूया आपण मिळालं का. तर इथे आपल्याला 1:1.1 म्हणजे 1:1 चा आपल्याला ट्रेड इथे सुद्धा मिळाला. इतक्या सहजपणे आपलं काम होतं, फक्त थांबण्याची आपल्याला तयारी पाहिजे आणि योग्य संधीची वाट बघितली पाहिजे. आपल्याला दोन गोष्टी कळल्या होत्या माझ्या विश्लेषणावरून की ही लेवल जर ब्रेक झाली, ही लेवल जर ब्रेक झाली तर सेल ऑन राईज होणार, म्हणजे जेव्हा जेव्हा राईज होणार ते सेल होण्यासाठीच होणार, बरोबर. म्हणजे तेजी होणार ती मंदी होण्यासाठीच. सेल ऑन राईजचा सोपा मराठीत अर्थ आहे, जी तेजी होणार ती मंदी होण्यासाठीच, बरोबर. तर त्या पद्धतीने आपल्याला इथे मुवमेंट बघायला मिळाली. आता आपण काय करूया, सेन्सेक्सचं आज काय झालं हे बघितलं, आता या सर्व लेवल आपण काढून टाकूया आणि आपण वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करायला सुरुवात करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये जेव्हा आपण विश्लेषण करतोय, या आठवड्याची कॅन्डल जर बघितली तर तुम्हाला लक्षात येईल ग्रेवस्टोन डोजी असं ह्या कॅन्डलचं नाव आहे. ग्रेवस्टोन डोजी आपल्याला इथे बनलेली दिसतेय. म्हणजे ह्याच्यामध्ये काय असतं, ग्रेवस्टोन डोजीचा अर्थ तुम्ही जाऊन शोधा, मी सगळं डिटेलमध्ये सांगत बसत नाही. ते एक आपल्याला जिथे ओपन झालं ना तिथेच आपल्याला हे होतं आणि एक वरच्या बाजूला खूप मोठा आपल्याला दांडा तयार होतो आणि खालच्या बाजूला आपल्याला म्हणजे आपण जमीन लेवल करण्याचं जे आपलं एक हत्यार असतं तसं हत्यारासारखं इथे तयार झालंय. ते ग्रेवस्टोन ग्रेवमध्ये वापरलं जातं, म्हणजे जिथे दफनभूमी असते तिथे वापरलं जातं. तर त्यामुळे तशा प्रकारचं आपल्याला इथे तयार झालं. ह्याला ग्रेवस्टोन डोजी असं म्हटलं जातं. ही आपल्याला बेरिश कॅन्डल आहे, बरोबर. आणि ह्याचा लो ब्रेक झाला तर इथनं सेलिंग होऊ शकतं, अशा प्रकारे आपल्याला इथे दिसतंय. तर त्यामुळे आता इथनं सेलिंग होऊ शकतं का, कधी होऊ शकतं, किती टार्गेट येऊ शकतं, त्याचं प्रेडिक्शन काय आहे, हे सगळं आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आत्ता एवढंच लक्षात घ्या की आत्ता आपल्याला ही जी तयार झाली आहे ही बेरिश आहे, बरोबर. विश्लेषण कसं करायचं असतं, एम पॅटर्न दिसतायत का आणि कशा पद्धतीने आपल्याला दिसत होते ह्या गोष्टी जर बघितल्या तरी आपल्याला ह्या व्हिडिओमधनं बऱ्याच गोष्टी शिकता येतील. आता जर तुम्ही ह्याच्यामध्ये बघितलं बँक निफ्टीमध्ये तर इथे आपल्याला प्रॉपर एम पॅटर्न दिसला होता, इथे अजून तो दिसला नाहीये, बरोबर. कदाचित काय होईल, कदाचित आपल्याला आणखीन एक छोटासा बाउन्स येऊन मग सेलिंग येईल, वाट बघावी लागेल आपल्याला कदाचित, बरोबर. किंवा कदाचित काय होतं, जसं म्हटलं 60-70% वेळा सक्सेस मिळतो, 30% वेळा मिळत नाही. मग एम पॅटर्न न बनता सुद्धा सेलिंग होऊ शकतं, बरोबर. इथे टॉपला बघा डेली टाइम फ्रेमवर एम पॅटर्न बनल्याशिवाय आपल्याला सेलिंग होत नाही असं जे म्हणतोय, तर तुमच्या लक्षात किती दिवस वाट बघायला लागली डेली टाइम फ्रेमवर तुम्हाला. इथे बघा ही हाय बनला होता, त्यानंतर इथे आलं, पहिले सेलिंग स्टार्ट झालं, म्हणजे सेलिंग होऊ शकतं लक्षात आलं. 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, 6 दिवस, 7 दिवस, 8 दिवस, 9 दिवस, 10व्या दिवशी आपल्याला इथनं ब्रेकआउट आला. इतकी तुमची वाट बघायची पेशन्स आहेत का तुम्हाला, तर मार्केट खूप चांगलं तुम्हाला प्रॉफिट देणार आहे, पण त्यासाठी पेशन्स पाहिजे, बरोबर. तर हे तुम्हाला इथनं जरी आजच्या व्हिडिओतनं शिकलात तरी खूप आहे. मी इथे सुद्धा तुम्हाला तीच गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न केलाय. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे जी मी मगाशी बँक निफ्टीमध्ये सांगायला विसरलो होतो. ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी ह्या आठवड्याच्या सुरुवातीलाच सोमवारीच तुम्हाला सांगितलं होतं की ह्या आठवड्यात 21 आणि 22 तारीख महत्त्वाची असणार आहे. तुम्ही इथे चेक करा काय झालं होतं, त्यापूर्वी आपल्याला खूप चांगली तेजी होत होताना दिसत होती. 21 आणि 22 तारखेलाच बघा रिव्हर्सल झालं आणि मोठं सेलिंग स्टार्ट झालं. म्हणून मी सांगतानाच सांगितलं होतं 21 आणि 22 तारीख आपल्याला महत्त्वाची असणार आहे.
तुमच्या लक्षात आलं असेल की 21 आणि 22 तारीख कशा पद्धतीनं महत्वाची होती. ओके, तर हे झालं सेन्सेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण निफ्टीमध्ये जाऊया. निफ्टीमध्ये मी आज काहीच विश्लेषण सांगितलेलं नव्हतं. तुम्ही बघू शकता ओपन इथे झालं, वर जायचा प्रयत्न झाला, खाली आलं. ह्या एरियामध्ये पूर्वी सपोर्ट घेतला होता, त्या एरियामध्ये थोडासा सपोर्ट घेतला. इथे सुद्धा सेल ऑन राईज झालं आणि खाली आलं, बरोबर. आता मी ह्याच्यावर जास्त बोलत नाही कारण हे बाकीच्या इतर इंडेक्स सारखंच आहे. आपण डायरेक्टली वीकली टाइम फ्रेम मध्ये जाऊया. वीकली टाइम फ्रेम मध्ये आपल्याला काय दिसतंय बघा, तिन्ही ठिकाणी वेगवेगळ्या कॅन्डल दिसत आहेत. इथे तुम्हाला दिसतंय, ह्याला आपण शूटिंग स्टार कॅन्डल असं म्हणतो. म्हणजे सेन्सेक्समध्ये जर ग्रेवस्टोन डोजी तयार झाली असेल तर निफ्टीमध्ये आपल्याला काय झाली आहे, शूटिंग स्टार कॅन्डल. म्हणजे आकाशातनं एखादा तारा तुटताना जसा दिसतो, ऍक्च्युली तो तारा नसतो पण आपल्याला मराठीमध्ये तारा तुटणं असं म्हणण्याची पद्धत आहे. जर एखादी उल्का आकाशातनं जेव्हा पडते तेव्हा वातावरणात आल्यानंतर त्या घर्षणामुळे आग लागते, तर खाली आगीचा गोळा आहे आणि मागे धूर आहे, त्याला आपण काय म्हणतो, शूटिंग स्टार, म्हणजे आकाशातनं पडणारा तारा असं त्याला म्हणण्याची पद्धत आहे. पण ती उल्का असते, छोटीशी असते आणि खाली आग लागलेली असते आणि वर त्याचा धूर निघत असतो, तर त्या पद्धतीनं दिसतंय. आणि मग ही शूटिंग स्टार आपल्याला काय सांगते, ती कुठे पडते, ती जमिनीवर येऊन पडते. म्हणजे हे आकाशातनं पडते ते जमिनीवर येणार आहे, म्हणजे आणखीन खाली जाणार आहे असा त्याचा अर्थ आहे. तर आपल्याला इथे शूटिंग स्टार झालं, याचा लो ब्रेक झाला तर सेलिंग येऊ शकतं. किती सेलिंग येईल, काय येईल ते आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये जास्त टार्गेट सकट बघायचं आहे. आत्ता फक्त आज काय झालं आणि वीकली आपल्याला रिव्ह्यू घ्यायचा आहे, तर तो तुमच्या इथे लक्षात आला असेल. तर आपल्याला वीकली रिव्ह्यू घेतला, आता डेली बघूया. डेली टाइम फ्रेम मध्ये सुद्धा काय झालंय बघा की इथून वर गेलंय, कदाचित काय होईल इथून आणखीन थोडंसं खाली येईल, मग एकदा वर जाईल आणि मग खाली येईल, असं काहीतरी होऊ शकतं. बँक निफ्टीमध्ये ऑलरेडी ही प्रोसेस होऊन गेली आहे, पण निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये व्हायची आहे. तर त्यामुळे आता थोडंसं पहिलं सावध राहायला लागेल आणि मग वर घेऊन परत खाली यायला लागलं तर मात्र खूप मोठं सेलिंग आपल्याला अपेक्षित आहे. साधारण 24,000ची लेवल खाली आहे अजून भरपूर दिसताना, पण जर अजून 800-900 पॉईंट खाली आहे, पण जर 24,000ची लेवल तुटली तर निफ्टीमध्ये खूप मोठं सेलिंग येऊ शकतं. 21-22 हजार पर्यंत सुद्धा निफ्टी जाऊ शकतं. पण त्याच्या आधी काय होतंय ते बघणं आवश्यक आहे. याचा अर्थ असा नाही की लगेच सोमवारी उठायचं आणि आपल्याला मंदी करून बसायचंय, असं नाहीये. ओके, तर ते मी तुम्हाला थोडंसं मोठं लांबचं सांगतोय, पण आपल्याला बघताना स्टेप बाय स्टेप पुढ्यात काय आहे ते आधी बघितलं पाहिजे आणि मग आपण हळूहळू करत लांबचा विचार केला पाहिजे. तर माझ्यामते तुम्हाला आता लक्षात आलं असेल की निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला काय दिसतंय. तर हे झालं तीनही इंडेक्स मधलं विश्लेषण, वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं. आता आपण व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय, मात्र जाता जाता जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल, हा व्हिडिओ कदाचित पहिल्यांदाच बघत असाल किंवा नवीन असाल तर तुम्हाला थोडीशी ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मची ओळख करून देतो. नवीन सदस्यांना जर ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मची ओळख पाहिजे असेल किंवा त्यांना ShareMarket Marathi या परिवारात सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. पहिलं म्हणजे आपले जे ग्रुप आहेत व्हॉट्सअप, टेलिग्रामचे, हे ग्रुप जॉईन करा. तुम्हाला ह्याची लिंक कुठे मिळेल? या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, तुम्हाला लिंक मिळेल. त्यानंतर तुम्हाला दुसरी गोष्ट करायची आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप करा किंवा टेलिग्रामचा, कुठला तरी एक करा. त्यानंतर तुम्हाला ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं आहे. ॲपची लिंक कुठे मिळणार? डिस्क्रिप्शनमध्येच मिळणार. ओके, तर दोन्हीच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत. ग्रुप जॉईन करा, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा, तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. एकदा सदस्य झालात की तुम्हाला माहिती पाहिजे की ShareMarket Marathi ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कसं दिलं जातं. तर आपल्याकडे तीन लेवल आहेत. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची, तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर अशा तीन लेवलमध्ये शिक्षण दिलं जातं. अशा तीन लेवल ठेवण्याचं कारण काय आहे की तुम्हाला जर आवडलं, आपण कधीही काय करतो, सॅम्पल बघतो, आवडलं आपल्याला तरच ती गोष्ट आपण घ्यायची नाही घ्यायची, त्या मार्गाने जायचं नाही जायचं हे ठरवतो. तर त्याच्यासाठी पहिली लेवल आहे FreeCourse. FreeCourse करून बघा, त्याच्यामध्ये काय काय कंटेंट आहेत ते मी आत्ता सांगतोय. त्यानंतर वाटलं तर प्रीमियम ग्रुपला जा, प्रीमियम ग्रुप नंतर वाटलं तर पेड कोर्सेसला जा. अशा लेवल आपण ठेवल्यामुळे काय होईल, तुम्ही ट्राईड अँड टेस्टेड अशा पद्धतीनं ShareMarket शिकू शकता. फ्री कोर्स याचा अर्थ अगदीच काहीतरी माफक आहे असं नाही आहे. तुम्ही अंदाज आतापर्यंत एक दोन व्हिडिओ जरी बघितलेत, पुढचा एक आठवडा नवीन असाल समजा, पुढचा एक आठवडा फक्त व्हिडिओ बघा, तुम्हाला फ्री कोर्सची कन्सेप्ट लक्षात येऊन जाईल, बरोबर. याच्यामध्ये आपण काही फक्त मार्केटिंग करत नाही, याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी मी तुम्हाला शिकवत असतो. तर आता ह्या फ्री कोर्समध्ये काय काय आहे, तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आत्ता जो व्हिडिओ बघताय असा रोज संध्याकाळी तुम्हाला व्हिडिओ मिळतो. त्याला आपण दैनंदिन विश्लेषण असं म्हणतो, ज्यामध्ये आज दिवसभरात काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं हे सांगितलं जातं. त्यानंतर आपण आठवड्यातनं 3 दिवस सोमवार, बुधवार, शुक्रवार सर्व सदस्यांसाठी आपण लाईव्ह मार्केट सेशन ठेवतो. म्हणजे ह्या दोन सर्व्हिसेस फ्री कोर्समध्ये आपल्याला उपलब्ध आहेत. आता ह्याचं नाव FreeCourse ठेवलंय म्हणजे ह्याच्यामध्ये काही कोर्सेस पण मी फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला दिलेले आहेत. ह्या दोन सर्व्हिस लक्षात आल्या. दैनंदिन विश्लेषण मालिकेतला व्हिडिओ दररोज संध्याकाळी, सोमवार, बुधवार, शुक्रवार तुम्हाला लाईव्ह मार्केट सेशन, लाईव्ह मार्केटमध्ये कसं विश्लेषण करायचं असतं, काय होऊ शकतं त्याचं प्रेडिक्शन मी तुम्हाला सांगत असतो. त्यानंतर फ्री कोर्समध्ये आपण 3 कोर्सेस दिलेत. तुम्ही अगदी बेसिक पासून सुरुवात करणार असाल तर ShareMarket starter course आहे.
ह्याच्यामध्ये अगदी सर्व बेसिक पण खूप चांगल्या पद्धतीनं शिकवलेलं आहे. आपला सगळ्यात पॉप्युलर कोर्स जर कुठला असेल फ्री कोर्समध्ये तर हा स्टार्टर कोर्स आहे. त्यानंतर खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा कोर्स कुठला असायला पाहिजे होता तर तो दुसरा कोर्स आहे, टेक्निकल अनालिसिस कोर्स. कारण एकदा तुम्हाला बेसिक कळलं की तुम्हाला अनालिसिस करता आलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला टेक्निकल अनालिसिस कोर्स आहे. हा माझ्या सगळ्यात जास्त आवडता कोर्स आहे, कारण मी खूप जणांचे कोर्सेस बघितलेत, कुणीही पेड कोर्समध्ये सुद्धा इतकं डिटेल शिकवत नाही इतकं आपण ह्या टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये डिटेलमध्ये शिकवलेलं आहे. तर हा कोर्स सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहे. हे दोन कोर्स झाले, बेसिक समजलं, विश्लेषण करता आलं की तुम्हाला नॅचरली वाटणार की आता मला मार्केटमध्ये Trading करता आलं पाहिजे. तर आपला तिसरा कोर्स त्याच्यासाठी आहे, मला ट्रेडर व्हायचं आहे. हा सुद्धा अतिशय उत्तम कोर्स आहे. आणि हे तीन कोर्स जर तुम्ही एकानंतर एक केलेत तर तुम्हाला मार्केटमध्ये बऱ्यापैकी काम करायला सुरुवात करता येऊ शकते, तेवढं नॉलेज तुम्हाला नक्की मिळू शकतं. तर ह्या अशा पाच गोष्टींचा मिळून आपण एक बुके बनवलाय आणि ह्या बुकेला नाव दिलंय FreeCourse. तुम्हाला ह्याच्याविषयी आणखीन जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, हे दोनच शब्द असेच्या असे FreeCourse WhatsApp मेसेजमध्ये टाईप करा आणि हा मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. हे कोर्सेस कुठे उपलब्ध आहेत? आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर दुसरी लेवल ही झाली FreeCourse. त्यानंतर प्रीमियम ग्रुप. प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा WhatsApp message तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती पाठवली जाईल. ॲपमध्येच तुम्ही काय करू शकता, प्रीमियम ग्रुपची 1 वर्षाची मेंबरशिप जॉईन करू शकता. तर ॲपमध्येच फ्री कोर्सेस आहेत, प्रीमियम ग्रुप देखील आहे. त्यानंतर आपल्या तिसरी लेवल आहे ती आहे पेड कोर्सची. पेड कोर्सची बद्दल अधिक माहिती पाहिजे तर तुम्हाला पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक WhatsApp message type करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. पेड कोर्सची ॲडमिशन सुद्धा आपल्याला ॲपमध्येच चालू आहे. म्हणजे free course, premium group, paid course सगळं काही ॲपमध्येच आहे आपल्या, बरोबर. तर आता जो नवीन कोर्स लॉन्च केलाय आत्मा कोर्स, ज्यामध्ये आपण ह्या चार शास्त्रांचा वापर करून मार्केटचं विश्लेषण खूप जास्त ॲक्युरेटली करू शकतो, 90 ते 95% इतकी ॲक्युरेसी मिळते. तर त्या कोर्सला साठी जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर आत्मा कोर्स अशा दोन शब्दाचा WhatsApp message या नंबरला पाठवा, तुम्हाला त्या कोर्सची माहिती मिळेल. तर हे झालं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी अधिक माहिती. इथे आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ बघायला सुरुवात केली की लगेच त्याला लाईक करा आणि बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा.
त्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.